करता येते तुला. ये इकडं असं. या रामा, छोटे छोटे पाय घे. बारातले दाखवू आपण हा, आरातले दाखवू हा. इकडे या, दादासोबत करताना दाखव हा. असं इकडून इकडे जाय आता असं. ये इकडे माझ्याकडे. अरे बापरे, तुला तर जमलं रे पार. Very good. हा हा, आरामशी छोटासा पाय घ्यायचा.
आठवरून गेला.
काही होत नाही. होय उभा, होय उभा, होय उभा. Very good. बस. हा जमलं. ये, छोटासाच पाय घ्यायचा.
दादा बी पडला.
हा, दादाही पडला.
हे इथं पडलं.
हम्म.
हे मी पडलो.
मी तिथून बनवतो दुरून हा. सगळ्या मुलांसोबत करताना बनवतो हा, दुरून. हा, इथून बनवतो हा. असं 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 जा दादासोबत असं जा आरामाने. मी व्हिडिओ बनवतो तुझा. जा असं असं.
तुमच्या मागच येतो.
माझ्या मागेच येतो.
दहावं झालं, अकरावं चालू.
काय सर काय म्हणतात तुला? व्हेरी गुड म्हणतात. सरनी तुला व्हेरी गुड म्हटलं. सर मध्ये पार्थला जमत आहे म्हणते आता. पळत.